माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुष्काळ आणि पाणी टंचाईमुळे व्याकुळ झालेल्या solapur जिल्ह्यात रोहिणी पाठोपाठ मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसाने मोठा दिलासा मिळाला असून तळ गाठलेल्या उजनी धरणातही पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे solapur च्या सखल भागात पावसामुळे महानगरपालिका प्रशासनाचे नाले आणि भूमिगत गटारे साफ करण्याचा दावा स्पेशल खुटला ठरला आहे. सुमारे शंभर कोटी रुपये खर्च करून देखील अमृत योजनेअंतर्गत तयार झालेल्या भूमिगत गटारीच्या कामांमध्ये दर्जावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यातील नदी, ओढे, नाले भरून वाहत जात आहेत. solapur शहरामध्ये पाऊस पडत असताना त्याचा जोर वाढला असून सोमवारी सायंकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावायला सुरुवात केली आहे. तसेच काल रविवारी रात्री पावसाचा जोर वाढवून अवघ्या दीड तासामध्ये सुमारे तीन इंच मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे solapur महानगरपालिकेच्या पावसापूर्वीची नालेसफाईच्या कामांचे पितळ उघडे पडले आहे. शास्त्रीनगर, कुंभारवेस, महानगरपालिकेचे गणेशपेठ व्यापार संकुल, रेल्वे लाईन आदी भागातील नाल्यांची सफाई न झाल्यामुळे त्यातील पाणी रस्त्यावर येऊन आपापसांच्या घरांमध्ये गेले आहेत. मोदीखान्याजवळील रामवाडी रेल्वे पुलाखाली कमरेपर्यंत पाणी वाढल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. याच भागातील मसिया चौक, एस टी बस स्थानकाजवळील जयमल्हार चौकासह मातंग वस्ती, मुरारजी पेठेतील निराळे वस्ती, जुळे solapur आतील कल्याणनगर, होटगी रस्त्यावरील आनंदनगर, पाच्छापेठेतील राहुल गांधी झोपडपट्टी आदी भागामध्ये पावसाचे पाणी शेकडो घरांमध्ये शिरले. याच पाण्याच्या प्रवाहात काही घरात सर्पही आल्यामुळे तेथील रहिवाशांची झोप उडाली होती. शहरातील अनेक रस्त्यांवर गटारी तुंबल्यामुळे गुडघाभर पाणी साचले होते. नवी पेठ, नवी वेस, एस टी बसस्थानक, रेल्वे स्थानक, हवाळे गल्ली, मंगळवार बाजार, साखरपेठ, सात रस्ता, होटगी रोड, अशोक चौक आदी भागात रस्ते जलमय झाल्यामुळे वाहनधारकांनी मोठी तारांबळ उडाली होती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.